उद्धव ठाकरे हे भगव्याचा द्वेष करतात आणि हिरव्यांचं लांगुल चालन करतात. एक माजी मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला देशाचे कायदे हे राज्याला लागू पडतात एवढं सुद्धा संवैधानिक ज्ञान त्यांना नाही आहे. आणि देशामध्ये जिथे जिथे हिंसाचार घडतो तिथे तिथे एकाच धर्माचे लोक आरोपी कसे काय सापडतात, अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांचे परमभक्त महाबुद्धिमान असलेल्या नितेश राणे यांनी ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत आणि त्यांना प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत. या आरोपामध्ये आणि या प्रश्नांमध्ये कितपत तथ्य आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे यांच्यावर ते भगव्याचा द्वेष करतात आणि हिरव्यांचं लांगुल चालन करतात असा आरोप हा उद्धव ठाकरे यांच्यावर केलेला आहे. म्हणजे भगवा कोणता हे मात्र नितेश राणे सांगत नाहीत. छत्रपतींच्या भगव्याचा जिथे जिथे अपमान झाला तिथे तिथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं आवाज उठवला आणि त्या भगव्याचा अपमान करणाऱ्यांची वाभाडे काढले. ते मग त्यामध्ये कोरटकर असो, सोलापूरकर असो, कोश्यारी असो, अथवा जे जे गोष्टीमध्ये जिथे जिथे छत्रपती शिवरायांच्या भगव्यांचा अपमान झाला तिथे तिथे ताठ कण्यानं ही उद्धव ठाकरे यांची शिवसेना उभी राहिलेली आहे. उभं नव्हतं ते भाजपा आणि त्यांचे ती अंधभक्त मंडळी आणि विशेष म्हणजे त्यांना संलग्न असलेल्या ज्या संघटना आहेत, म्हणजे बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, त्यांच्या तोंडामधनं एक ब्र सुद्धा निघालेला नाही. जेव्हा छत्रपतींचा अपमान असतो त्यावेळी तो भगव्याचा सुद्धा अपमान असतो, महाराष्ट्राचा अपमान असतो आणि या देशाचा सुद्धा अपमान असतो. म्हणजे हे खरोखर छत्रपतींच्या भगव्यांचा द्वेष कोण असेल, द्वेष कोण करत असेल तर हे देवेंद्र फडणवीस भाजपा सरकार आणि त्यांची ही अंधभक्त अनुयायी मंडळी करतात. आता मुस्लिमांचं लांगुल चालन करतात, म्हणजे हिरव्यांचं लांगुल चालन करतात हे उद्धव ठाकरे म्हणजे नेमकं काय करतात? ते म्हणजे सौगाती मोदी देत नाहीत. आता स्पर्धा लागली आहे, म्हणजे खरा प्रश्न या मुस्लिमांसाठी या उद्धव ठाकरेंनी असं काही दान धर्म काही केलेलं नाहीये.
पण हे दानधर्म देवेंद्र फडणवीसांचे जे प्रमुख नेते देशाचे, ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या कठोर अंतकरणाला कदाचित पाझर फुटला की काय, किंवा गेल्या कर्माची फळं, केल्या कर्माची फळं पुन्हा पुनर्जन्मावर विश्वास असल्या कारणानं ती भोगावी लागू नयेत म्हणून कदाचित ते पापक्षालन करण्याकरता का असेना, काय उद्देश हेतू राजकारण का असेना, बिहार समोर आहे का पश्चिम बंगाल आहे, मुसलमानांची वोट बँक काँग्रेसकडे जाऊ नये म्हणून आहे, पण नक्कीच त्यांनी ही जी सौगात दिलेली आहे हे हिरव्यांचं लांगुल चालन यामध्ये मोडतं की नाही, हा नितेश राणेंना जर प्रश्न पडला नसेल तर मग त्यांना जी उपमा दिली जाते नवबाल हिंदू हृदय सम्राट, यामध्ये काही तथ्य आहे काय? आणि त्यांनी जे काही म्हणाले की देशाचे कायदे राज्याला लागू पडतात, एवढं सुद्धा संविधानिक ज्ञान या उद्धव ठाकरे यांना नाही आहे. खरं आहे, जर देशाचे कायदे जशाच तसे जर राज्याला लागू पडत असतील तर हे राज्याचं विधिमंडळ हवंच कशाला? म्हणजे राज्याचं सेपरेट कायदे मंडळ, स्वतंत्र कायदे मंडळ कशाला हवंय? एवढं सुद्धा ज्ञान या नितेश राणेंना नाही का? आणि देशाचे कायदे जर जशाच तसे लागू होतात, म्हणजे देशाच्या लोकसभेमध्ये जर विरोधी पक्ष नसेल आणि दिल्लीमध्ये 4 खासदाराचा 3 खासदाराचा भाजपा, त्याच्या वाट्याला जर विरोधी पक्ष नेता पद येत असेल तर मग केंद्राचे कायदे दिल्लीला लागू पडत नव्हते का? म्हणजे काय आता हे काय आहे नेमकं हे या दोन्हीमध्ये? महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र हा भारतामध्ये आहे आणि दिल्ली भारतामध्ये नाही, किंवा दिल्ली भारतात आहे आणि महाराष्ट्र भारताच्या बाहेर आहे, असं काही आहे का यामध्ये? देशाचे कायदे म्हणजे राज्याला लागू होतात, पण कोणते ते काहीच जे काही. आणि मग एवढं ज्ञान या देवेंद्र फडणवीसांच्या एका मंत्र्याला नसावं, आणि या मंत्र्याला ज्ञान किती? मंत्री हा राज्याचा असतो, तो पक्षाचा नसतो. मी माझ्या फक्त आणि फक्त भाजपाच्या लोकांनाच विकास निधी देणार, त्यावेळेस हे संविधानाचं ज्ञान होतं का थोडंफार? तू मंत्री आहे, तुम्ही विसरलात का? राज्याचे मंत्री आहेत आणि ज्यांचा खरं देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमचा देशाच्या संविधानावर विश्वास आहे, मग तुमचा नाही का? जर संविधानावर तुमचा विश्वास नसेल तर मग काही हरकत नाही, पण जर आहे असा दावा करत असाल तर मी फक्त एकाच पक्षाला निधी देणार, हे शहाणपणाचं विधान आहे की मूर्खपणाचं विधान आहे?
आणि पुन्हा आणखीन ते जे एक प्रश्न विचारतात उद्धव ठाकरे यांना, तो प्रश्न त्यांना पडतो, तो खरोखर योग्य प्रश्न आहे. ते म्हणतात की देशामध्ये जिथे जिथे हिंसाचार घडतो तिथे तिथे एकाच धर्माचे आरोपी कसे सापडतात? खरं आहे, ते एकाच धर्माचे सापडत असतील, हे जे नितेश राणे बोलतात त्यामध्ये सत्य असेल, पण जर ते एकाच धर्माचे सापडतात हा प्रश्न ते उद्धव ठाकरेंना विचारतात, परंतु त्यांना हा प्रश्न का पडत नाही? त्यांनी हाही प्रश्न देवेंद्र फडणवीस आणि मोदींना, शहांना विचारला पाहिजे की कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, कोश्यारी असतील, संभाजी भिडे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या, भगव्या ध्वजाचा अपमान करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर कलंक लावणारी जी मंडळी आहेत ती एकाच वर्णाची, एकाच धर्माची कशी आहेत? हा सुद्धा प्रश्न या नितेश राणेंना पडायला हवा. कोश्यारी कुठून आला? कोण आहे तो कोश्यारी? कोण आहे तो कोरटकर? कोण आहे तो राहुल सोलापूरकर? कोण आहे तो संभाजी भिडे? का हो हिंदू हृदय सम्राट नवीन, म्हणजे काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस या चड्डीवाल्यांचं सरकार देवेंद्र फडणवीसांच्या नावात खोट काढणारे तुम्हीच होते ना. आता तुम्हाला खरोखर हिंदुत्वाचं जर भरता आलं असेल आणि तुम्हाला खरोखर उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारायचे असतील, अहो जर खरोखर जर एकाच धर्माच्या हिंसाचारामध्ये आढळत असतील तर देवेंद्र फडणवीसांचं सरकार काय करतंय किंवा ते जे देशामध्ये बसलेले नरेंद्र मोदी शहा करतात काय? आणि लांगुल चालन करायला ते तर आता सौगाती मोदी घेऊन मुसलमानांच्या गल्लोगल्ली फिरायला लावायला लागलेत भाजपच्या कार्यकर्त्यांना, त्याचं काय करणार? आणि मग हा प्रश्न त्यांना जसा वाटला विचारावा उद्धव ठाकरेंना, तसाच प्रश्न त्यांनी देवेंद्र फडणवीसांना नक्की विचारावा की का हो प्रशांत कोरटकर, संभाजी भिडे, तो राहुल सोलापूरकर किंवा तो कोश्यारी, ही मंडळी एकाच वर्णाची, एकाच धर्माची आणि ब्राह्मण्यवादाचं समर्थन करणारी आहेत की काय? का खरोखर त्यांना म्हणजे हिंदू धर्माचा ध्वज हा हिंदू धर्माचा सुद्धा अपमान आहे, कारण केवळ एका धर्माचा द्वेष करणं म्हणजे मुसलमानांचा तिरस्कार करणं म्हणजे हिंदू धर्म, ही व्याख्या जी भाजपा देशामध्ये दृढ करू पाहत आहे, हा हिंदू धर्माला, हिंदू धर्माच्या उदार मताला, त्या सहिष्णुतेला आणि त्या ऋषीमुनींच्या तत्वांना, त्या रुचांना लावलेला कलंक आहे. मुस्लिमांचा तिरस्कार करणे म्हणजे हिंदुत्व नाही, तर आता विश्वात्मके देवे म्हणजे हिंदुत्व आहे.
आप परमवेती म्हणजे ते नाही म्हणत हा माझा तो तुझा, असं जे उपनिषद सांगतात. जो संकुचित बुद्धीचा आहे, संकुचित वृत्तीचा आहे, तो हिंदूच असू शकत नाही असं आमचं तत्वज्ञान सांगतं. मग आम्ही हिंदूंचं तत्वज्ञान आता बुटक्या बुद्धींच्या लोकांकडून शिकायचंय का? आम्हाला शंकराचार्य आहेत, आम्हाला आमचे धर्मग्रंथ आहेत आणि आमचा धर्माचा अभ्यास किंवा भगवा ध्वजाचा आमचं जे त्याग, समर्पण, निष्ठा आम्हाला भगव्याबद्दल जी आहे ती आम्हाला खुज्या बुद्धीच्या लोकांकडून शिकण्याची अजिबात गरज नाही. यासाठी आमचे धर्मग्रंथ आणि धर्मपीठाचार्य हे सक्षम आहेत. ही जी मंडळी आता नव मुस्लिम लांगुल चालन करायला लागलेली आहे, या मंडळींना खरोखर त्यांनी भगवद्गीता, उपनिषद आणि वेदांत जे आहेत किंवा जे धर्मग्रंथ आहेत ती खरोखर वाचण्याची गरज आहे. तर मग यांना खरा हिंदू कळेल. म्हणजे ज्यावेळी हे आरोप करतात इतरांवर त्यावेळेस ह्यांना कळेल की हिंदू कशाला म्हणतात. ज्यांना हिंदूच कळत नाही, हिंदू कशाला म्हणतात हेच माहीत नाही, ते दुसऱ्यांना हिंदुत्व सोडला असा आरोप करतात. याला म्हणजे बालिश बहु बडबडला म्हणतात ना, तशातला हा प्रकार आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं? चांगलं वाटलं असेल, रुचलं असेल तरीही, आणि नसेल पटलं तरीही कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.